नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता गेल्या महिनाभरापासून महाराष्ट्रामध्ये बीडच्या मसाजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण गाजतं आहे. या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यातला एक खुनातला आरोपी अद्यापही फरार आहे. walmik karad जे एक्स्टॉर्शनमधले आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे, पण अजूनही या प्रकरणाचे धागेदोरे नीटपणे लोकांसमोर आलेले नाही आहेत, चौकशीचा तपशील आलेला नाही आहे आणि त्यामुळे एका प्रकारचा संभ्रम जो आहे तो कायम आहे. आज सर्वपक्षीय नेत्यांनी खरं तर राज्यपालांची भेट घेतली आणि तातडीनं यांच्यावरती कारवाई करा अशी मागणी केली. आपल्यासोबत छत्रपती संभाजीराजे आहेत. राजे, आपलं स्वागत आहे. आज तुम्ही राज्यपालांना भेटलात, काय प्रमुख मागणी होती?
राज्यपालांना आम्ही सर्व पक्षातल्या लोकांनी विनंती केली होती की ज्या santosh deshmukhांची क्रूर पद्धतीने हत्या केलेली आहे आणि अशा गोष्टी जर यातनं न्याय मिळाला नाही तर हे महाराष्ट्राला परवडणार नाही आहे आणि म्हणून तुम्ही ह्याच्यात इंटरव्हिन करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. त्यातले एक 3-4 प्रमुख ज्या मागण्या होत्या त्या म्हणजे ते 7 जण ह्यांना अटक व्हायला पाहिजे, त्यातले 6 जण अटक झाले, एक राहिलेले तो फरार आहे, त्याला केव्हा अटक करणार ते सरकारने आम्हाला सांगावं, हा एक मुद्दा होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्यांचा सगळ्यांचा म्होरक्या <clears throat> हा walmik karad आहे आणि walmik karad हा अटक झाला असला तरी जो त्याला हे लावलंय, म्हणजे त्याला काय म्हणतो, सेक्शन लावलेलं आहे, ते सेक्शन आम्हाला मान्य नाही आहे. कारण का स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेच्या पटलावर बोलताना सांगितलं की ह्या 7 जणांना आम्ही अटक करू आणि पाठोपाठ आम्ही walmik karadला सुद्धा आम्ही अटक करणार आहोत. म्हणजे ज्यावेळी तुम्ही एका फ्लोमध्ये घेता याचा अर्थच की कनेक्टिव्हिटी आहे, कनेक्शन आहे, आणि मग तुम्ही त्यांना 302 का लावत नाही? म्हणून आमची मागणी होती की तुम्ही त्याला सेक्शन 302 हे लावणं गरजेचं आहे. हा दुसरा मुद्दा. तिसरा महत्वाचा मुद्दा की ह्याला सगळं प्रोटेक्शन कोणाचं आहे, ह्या walmik karadला संरक्षण कोणाचं आहे? हे संरक्षण आहे dhananjay mundeंचं आहे. आणि dhananjay munde स्वतः म्हणतात की हे सगळे माझीच मंडळी आहेत, walmik karadचे माझे लपवण्याचे काही संबंध आहेत, जिव्हाळी संबंध आहेत, माझे बिझनेसचे संबंध आहेत, मी वटमुक्त्यार पत्र त्याला अनेक बिझनेस करण्यासाठी दिले, मग एवढं जवळ असताना मग फेअर ट्रायल कशी होणार आहे? आणि म्हणून dhananjay mundeंनी राजीनामा द्यायला पाहिजे आहे, ही आमची मागणी होती. जसं उदाहरण आम्ही त्यांना सांगितलं, पूर्वी अंतुले साहेब असतील, आर आर आबा असतील, अशोकराव चव्हाण असतील, मनोज जोशी सर असतील, या सगळ्यांनी राजीनामा दिला, मग क्लीन चिट मिळाल्यानंतर परत ते आपल्या पदावर आले. मग आत्ताचं सरकार आणि प्रामुख्याने अजित पवार सुद्धा का संरक्षण देतात त्यांना? त्यांनी राजीनामा देऊन दे, काय असं मंत्रिपदाचं एवढं मोठं आहे? हे फेअर ट्रायल घडवायचं असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा अशी आमची आम्ही राज्यपालांना विनंती केली. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आम्ही त्यांना सांगितलं की जे अधिकारी नेमलेले आहेत तिथं SITला, ते सगळे अधिकारी मुंडेंनी आणलेले, पूर्वी बसवलेले अधिकारी आहेत. आता ते काय मुंडेंच्या विरोधात देणार? त्यातला एक अधिकारी जो कोणती PSI आहे तो वाल्मिक कराडाच्यावर जल्लोष करताना फोटो आहे. म्हणजे ज्यावेळी dhananjay munde निवडून आला तर हा काय त्यांच्या विरोधात लिहिणार आहे का किंवा काय करणार आहे काय, अशा अनेक गोष्टी व्हायला लागल्यात जे आम्ही राज्यपालांना सांगितलं. आणि राज्यपालांना सुद्धा आम्ही हेही सांगितलं की हे जे सगळे इथं आलेले सगळे वेगळ्या वेगळ्या जातीतले समूहातले सगळे लोकप्रतिनिधी आले, पक्षाच्या पलीकडचा विषय हा माणुसकीची हत्या केल्यामुळं आपण ह्याच्यात लक्ष घालायला पाहिजे. आमचा कुठला हा या जातीचा तो ज्या जातीचा विषय नाही. उलट तसं जर पाहिलं तर santosh deshmukhनी एक लोकप्रतिनिधी, एक सरपंच म्हणून त्या ज्याचा जीव वाचवायला गेले, ज्याच्यासाठी उभा राहिला तो दलित समाजाचा. हा, म्हणून ह्याच्यात जाती च्या पलीकडे हा विषय असल्यामुळे, माणुसकीची हत्या असल्यामुळं ह्याच्यासाठी सगळे पक्षातले आले, सत्तेतले सुद्धा सुरेश धस आले होते. म्हणजे याचा अर्थच हा आहे की आम्हाला राजकारणाच्या पलीकडे हा महाराष्ट्र वाचवण्यासाठी, महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने santosh deshmukhला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र गेलो होतो.
राजे, तुम्ही खूप महत्वाचे मुद्दे मांडलेले आहेत, पण आत्ताच्या घडीला कुठलाच तपशील जो आहे तो पोलिसांकडून किंवा SIT कडून किंवा CID कडून जाहीर केलेला नाही की आतापर्यंत तपासात झालंय काय, कारण लोकांना त्यामुळे संभ्रम वाटतोय. तुम्हाला असं वाटतंय की तुमचा विश्वास आहे की CIDची SIT याचा तपास करू शकेल?
नाही, नाही,
कारण न्यायालयीन आयोग नेमला जाणार होता न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली, त्याची अजून घोषणा झालेली नाही.
नाही, फार कन्फ्युजन आहे. तुम्ही जर SIT नेमली तर मग CID का नेमली, दोन दोन तुम्ही यंत्रणा का लावलेत? आता ह्याचं उत्तर मुख्यमंत्रीच देऊ शकतील. आणि साधा प्रश्न आहे की ते SIT जे 9 अधिकारी नेमलेले आहेत त्यातले मला वाटतं 8 अधिकारी हे बीडचे आहेत. आता बीडचा अधिकारी वाईट आहे असं मी म्हणणार नाही, IPS अधिकारी सुद्धा चांगले आहेत, बीडचे पूर्वी सुद्धा होऊन तिथं गेलेले आहेत. पण आता हे सगळे जे आले आहेत तिथं जे नेमलेले, पूर्वी dhananjay munde मंत्री असताना ते आणले आणि सगळ्या मंत्रिमंडळातले सगळेच करतात, आपले अधिकारी तिकडे आणायचा प्रयत्न करत असतात. त्यातले सगळे मंडळी त्यांच्या जवळचे. यातलं एक उदाहरण, तो एक कोणतरी एक PSI, तो walmik karadaच्या बरोबर जल्लोष करताना फोटो आहे dhananjay munde निवडून आल्यावर. कसा फेअर अँड ट्रायल होणार आहे?
म्हणजे SIT बद्दल आपण बोलतोय म्हणून माझ्याकडे जो तपशील आहे ते की IPS अधिकारी डॉक्टर बसवराज तेली त्याचे IG आहेत आणि ते त्याचे प्रमुख आहेत. अनिल गुजर पोलीस उपअधीक्षक आहेत, विजयसिंह जोनवाल सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, Mahesh vighne ज्याचा तुम्ही उल्लेख करताय तर ते काय म्हणू आपण त्याला की ते असे जल्लोष करताना दिसलेले आहेत. आज 3 अधिकाऱ्यांना SITतून बाजूला करण्याची वेळ सरकारवर आली. तुम्हाला असं वाटतं की जर अशीच जर वेळ सरकारवर आली असेल तर याचा अर्थ असा आहे की जी SIT नेमलेली आहे, आता Mahesh vighneंना बाजूला केलं, एका अधिकाऱ्याला आपल्याला कल्पना असेल की त्याची पुण्यात ट्रान्सफर केली कारण त्यांनी खासदारांबद्दलच एक प्रेस घेतली तर त्यांची चड्डी राहणार नाही वगैरे असे आरोप केले, म्हणून हा प्रश्न उपस्थित.
म्हणजे हा बिंदासपणा चालू आहे ना, काय भीतीच नाही त्यांना. म्हणजे एवढी दहशत आहे ते सगळे dhananjay mundeची, आणि मग एवढी दहशत असताना कसा न्याय मिळणार आहे? म्हणून माझी परत एकदा मुख्यमंत्र्यांना विनंती आणि राज्यपालांना आम्ही विनंती केली, तुम्ही चांगली टीम द्या ना, कारण हा विषय नुसता महाराष्ट्रापुरतं म्हणजे santosh deshmukhांच्या पुरतं मर्यादित राहिला नाहीये, हा विषय पूर्ण महाराष्ट्राला लागू झालेला आहे. हा माणुसकीची हत्या आहे आणि म्हणून तुम्ही सगळ्यात बेस्ट ऑफ the team जी कोण असेल, आपले अधिकारी सुद्धा चांगले आहेत, मी म्हणत नाही आपले अधिकारी एकदम चांगले डिरेक्ट IPS अधिकारी तुम्ही तिथं नेमा, चांगले अधिकारी नेमा, कारण का उद्या महाराष्ट्र ह्या विषयावर चर्चा करणार आहे. सगळे लोकप्रतिनिधी ह्याच्यावर जबाबदार असणार आहेत, आम्ही जबाबदार असणार आहोत. सामान्य माणसांचा आक्रोश आहे, न्याय द्या तुम्ही, आमची एवढीच म्हणणं आहे, न्याय द्या. आणि 3-4 महत्वाच्या मागण्या आहेत, काय चुकीचं आहे त्याच्यात? आज तिथं मनात भीती आहे की सामान्य माणसाला, ते ज्या 7 जणांना अटकलेत, उद्या तिकड माघारी त्यांना त्यांच्या घरावर प्रेशर सुरू असणारच. आता तू बोललास तर बघ नाव ह्यांचं, वाल्मिक कराडांचं किंवा आणि कोणाचं असेल तर.
पण ते म्हणतात की वाल्मिक कराडांवर 302 लावण्यासाठी आमच्या आधी तपास होऊ दे, तपास झाल्यानंतर मग आम्ही 302 लावू ना. ते म्हणतात की अजून त्यांच्यावरती एक्स्टॉर्शनचाच गुन्हा दाखल आहे.
तुम्ही युद्ध पातळीवर ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. मला साधा प्रश्न आहे, वाल्मिक कराडचं नाव हे मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेच्या पटलावर कसं घेतलं आणि त्या फ्लोमध्ये का घेतलं? काय त्याचं कनेक्शनच नसलं असतं तर मग नावच घेतलं नसतं ना. कनेक्शन आहे म्हणून नाव घेतलं. मग तुम्ही आज त्याला साधा गुन्हा, खंडणीचा गुन्हा घेताय आणि तो बाहेर पडणार. बाहेर पडलं की मग परत दहशत चालू झाली, परत dhananjay munde तिथला मी बॉस आहे म्हणणार. असं आणि असे व्हायरल पोस्ट चालू आहेत अजून की आमचा बॉस म्हणजे walmik karad, आमचा बॉस म्हणजे dhananjay munde, म्हणजे चेतावणी द्यायला लागलेले आहेत, सिस्टमला चेतावणी द्यायला लागलेले आहेत.
dhananjay munde म्हणतात की तपास गतीनं चालू आहे आणि त्याचं जे काही आउटपुट आहे ते निघेल आणि आत्ताच जे राजीनाम्याची मागणी करतायत ते एका प्रकारे राजकारण करतायत आणि dhananjay देशमुखांच्या, santosh देशमुखांच्या खुनाचं असं राजकारण व्हायला नको, राजीनाम्याची मागणी म्हणजे राजकारण आहे.
माझा संबंध आहे, तुम्ही क्लिअर आहे ना, त्यांना वाटतं मी क्लिअर आहे, याच्यात माझा काही संबंध नाही, माझे व्यावहारिक संबंध असतील वाल्मिक कराडचे, पण माझा ह्याच्याशी काही संबंध नाही. एकदा देऊन टाका ना राजीनामा, राजीनामा देऊन टाका, फेअर ट्रायल होऊन जाऊ दे ना, महाराष्ट्र बघून दे फेअर ट्रायल. काय तुम्हाला मंत्रिपदाचा एवढा मोह कसला लागलाय, कशासाठी मोह आहे एवढा? एकदा देऊन टाका राजीनामा आणि फेअर ट्रायल होऊन जाऊन दे. नवीन SIT मध्ये नवीन चांगले अधिकारी तिथे येऊन देत, महाराष्ट्राला सुद्धा न्याय बघायचा ना. आणि
तुम्हाला असं म्हणायचं आहे की जोपर्यंत dhananjay munde मंत्रिमंडळात आहेत तोपर्यंत फेअर ट्रायल होऊ शकत नाही, असं का? आपण
100% 100% फेअर ट्रायल होणार. कारण आज तर पहिले जे अधिकारी आणले ते त्यांनीच आणलेले आहेत, सांगू देत नाही आणले त्यांनी, सांगू देत मुख्यमंत्री महोदय हे कोणाचे अधिकारी आहेत, तुम्ही द्या ना चांगले अधिकारी. मग अशी मी कोट केलं, उदाहरण कुमावत म्हणून कोट केलं, शहाजी उमाप म्हणून कोट केलं. आता दोघेही तिथे राहिले होते पूर्वी, त्यांना तिथनं काढलेलं आहे पूर्वी. का काढलंय? कारण त्यांचं पारदर्शकपणा, त्यांचं ट्रान्सपरन्सी होती काम करण्यात. अशा चांगल्या अधिकारी आणा तुम्ही तिथं. आम्ही म्हणत नाही हेच आणा, कोणाला आणा, पण चांगले अधिकारी आणा. पण आता जे आहे ते वाईट आहे मी म्हणणार नाही, पण ते अंडर प्रेशर आहेत.
Dhananjay मुंडेंचा राजीनामा जर घ्यायचा असेल तर एक तो अजितदादांना घ्यावा लागेल, कारण ते त्यांच्या पक्षाचे मंत्री आहेत. दुसरा जर घ्यायचा असेल तर तो मुख्यमंत्र्यांना घ्यावा लागेल, कारण ते मंत्रिमंडळाचे प्रमुख आहेत. काल धस साहेब बोलताना पुण्यामध्ये असं म्हणाले की अजितदादा क्या हुआ तेरा वादा आणि तुम्ही असे नव्हतात. तर तुम्हाला असं वाटतंय की अजितदादा राजीनामा घेत नाहीत की मुख्यमंत्री घेत नाहीत, नेमकं काय आहे? कारण यातला संभ्रमच समोर येत नाही.
नाही, पहिली जबाबदारी अजितदादांचीच आहे, कारण त्यांच्या पक्षातले ते मंत्री आहेत. आणि अजितदादा सुद्धा एवढा परखड माणूस बोलतोय ते, म्हणजे अजितदादांची खासियत ही आहे की आणि त्यांची ओळख ही आहे की निर्णय झपाट्याने घेतात, न्यायाची बाजू घ्यायचं त्यांचा नेहमी एक नेहमी प्रयत्न असतो. मग आज तुम्ही का शांत आहे? तुम्ही ह्या विषयावर का बोलत नाही? मला बघा, तुम्ही सांगा, नुसतं सांत्वन करून आले, त्याच्या पलीकडे काय केले स्टेटमेंट? काहीच केले नाहीत. तुम्ही घ्या ना एकदा dhananjay munde, दुसरं कोणालाही द्या मंत्रीपद. आम्ही म्हणत नाही की हेच देऊ नका ते देऊ नका. तुमचा अधिकार आहे, तुम्ही निवडून आलेला आहे, तुम्ही लोकांनी विश्वास तुमच्यावर दाखवला, तुम्हाला कोणालाही अधिकार आहे, तुम्ही कुठलाही मंत्री नेमा तुम्ही. पण ह्या केसच्या बाबतीत हा विषय लागेपर्यंत फेअर ट्रायल होण्याच्या दृष्टिकोनातून अजितदादांनी सुद्धा मोठं मन दाखवून त्यांचा राजीनामा स्वीकारायला पाहिजे किंवा घ्यायला पाहिजे किंवा राजीनामा द्यायला लावायला पाहिजे. आणि
तुम्हाला वाटतं अजितदादा प्रेशरमध्ये आहेत कदाचित मराठा ओबीसी राजकारणामुळे?
नाही, मराठा ओबीसी याच्यात आणू नये असं माझं मत आहे. कारण का आपण त्याच्यावर चर्चा सुद्धा करायला गेलो की मी सुद्धा चर्चा करतो की वेगळी लाईन जाऊ शकते. हा म्हणजे जातीच्या पलीकडचा हा विषय आहे.
मग अजितदादा का थांबलेत राजीनामा घ्यायला?
मला आश्चर्य आहे, म्हणजे एक दिवशी मी अजितदादांना विचारणार आहे भेटल्यावर, तुम्ही का शांत आहे? म्हणजे सगळं राजकारणाच्या समीकरणासाठी तुम्ही शांत आहे का? असं नाही चालत ना. हे सामान्य माणसाचं मत आहे का समजून घ्या तुम्ही. बरं, पूर्वी सगळ्यांनी मोठ्या मोठ्या लोकांनी राजीनामा दिलेत ना.
स्वतः अजितदादांनी पण दिलं होतं सिंचन घोटाळ्यात.
हो, मग त्यावेळी दिला. तुम्ही काय ते गिल्टी प्रूव्ह झाला होता का त्यावेळी? नाही झाले होते, पण त्यांच्यावर ठपका आला होता तरी त्यांनी दिला ना राजीनामा. आणि मग क्लीन ही केस चालू झाली. मग तुम्ही ह्यांना देऊन देता राजीनामा, काय अडचण आहे?
मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार? कारण त्यांची पण एक जबाबदारी आहे. ते सातत्यानं म्हणतात की बघा राजकारण करू नका, राजकारण करू नका, आम्ही चौकशी करतो.
मुख्यमंत्र्यांनी SITची टीम बदलणं गरजेचं आहे. हा, तिथे चांगले अधिकारी त्यांनी द्यायला पाहिजेत, डिरेक्ट IPS officer द्यायला पाहिजेत. आणि ह्याला अजून तिथे दोन का लागलं नाहीये walmik karad ला, कारण त्यांनी स्वतःच त्या फ्लोमध्ये कनेक्ट केलेलं आहे ह्या 8 जणांचं 7 जणांचं नाव आणि walmik karad चं. walmik karad नावाने ते बोललेत. हा, मग तुम्ही आता त्याला काय साध्या खंडणीच्या ह्याच्यात गुन्ह्यामध्ये नोंद केलाय, तो काय सुटव उद्या. पण तो स्वतः dhananjay munde म्हणतात, हो माझी चांगली, माझे जे जवळचे समज ते ही टीम 7 जण ही आमचीच टीम आहे. हा, एवढं सगळं ओपन सिक्रेट आहे, हे काय लपवण्याचा काही विषयच नाही, ओपन सिक्रेट आहे.
दुसरी राजे, मला हा प्रश्न जाणून बुजून यासाठी विचारायचा आहे कारण की बघा त्यामुळे ना संभ्रम निर्माण होतो. काल सुद्धा परवा सुद्धा ज्यावेळेला परभणीत मोर्चा निघाला, बीडमध्ये मोर्चा निघाला, त्यावेळेला जरांगे पाटलांच्या भाषेवरून फार आक्षेप घेतला जातोय आणि ते कायदा हातात घेण्याची भाषा करतायत किंवा आम्ही सोडणार नाही वगैरे वगैरे, आणि त्यामुळे या प्रकरणालाच एक वेगळं वळण मिळते आणि धनंजय देशमुख सॉरी संतोष देशमुखांचं प्रकरण बाजूला राहते.
माझी मनोज जरांगे पाटील असं सगळ्यांनाच माझी विनंती आहे की <clears throat> आपण कायद्याला सन्मान करतो, आपण संविधानाच्या माध्यमातून आपण सगळे चालत असतो आणि त्याच्यासाठी संविधान आपल्या सर्वांसाठी ही कॉन्स्टिट्यूशन आपल्याला अंमलात आलेली आहे. संविधानाला सगळ्यांनी रिस्पेक्ट करायलाच पाहिजे, त्याबद्दल काहीही दुमत नाही. आणि हा विषय एका जातीचा विषय नाही आहे, हे माणुसकीची हत्या आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन न्याय कसं देऊ शकतो याच्याकडे सगळ्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे.
दुसरीकडे ह्या जरांगे पाटलांच्या भाषेनंतर तिकडे ओबीसी समाज किंवा धनंजय मुंडेंचे समर्थक एकत्र जमतात आणि ते म्हणतात की बघा आमच्या नेत्यांना टार्गेट केलं जाते. एका हत्येनंतर एका काय म्हणतात समूहाच्या मागे लपण्याचा प्रयत्न केला जातो इतक्या निर्घृण हत्येनंतर त्यांना पण एक आवाहन करणं गरजेचं आहे. यातलं लोकांनी काय लक्षात घेतलं पाहिजे आता, कारण की हा विषय जो आहे तो सगळ्या समाजाचा विषय आहे. संतोष देशमुख हे काही केवळ मराठा समाजाचे सरपंच नव्हते, भाजपचे सरपंच होते, 3 टर्मचे सरपंच होते, अख्ख्या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात त्यांचे सरपंच होते.
नाही, बरोबर आहे ना. म्हणजे हा जातीच्या पलीकडचा विषय आहे. मग त्यांनी कोणाला वाचवायला गेला santosh deshmukh? संतोष हे दलित समाजाचं तो म्हणजे सुरक्षा काही वॉचमॅन ज्याला आपण म्हणतो, तो तिथं त्याला समजल्यावर संतोष धावून गेला वाचवण्यासाठी. म्हणजे तो काही मराठा आहे म्हणून गेला नाही, तो दलित समाजाचा आहे म्हणून गेला नाही, तो आपला माझ्या गावातला प्रतिनिधी आहे, माझ्या गावातला सदस्य आहे, त्याला वाचवण्यासाठी गेला. म्हणून आपण सुद्धा एका जाती जातीत हे असं म्हणजे हा ह्या जातीचा हा प्रमुख, तो त्या जातीचा तो प्रमुख, ह्याच्यापेक्षा आपल्याला माणुसकीची हत्या केलेली आहे आणि त्याला न्याय द्यायचा असेल तर सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. म्हणून आज सुद्धा सर्व पक्षीय सर्व जातीतले लोक हे आम्ही तिथं ह्यांच्याकडे गेलो होतो, राज्यपालांच्याकडे. म्हणजे जे सत्तेत आहेत ते त्यातले सुद्धा एक दोघं जण आमच्या बरोबर सुरेश धस आणि आले होते. म्हणजे न्याय मिळाला पाहिजे हा आमचा प्रामाणिक दृष्टिकोन आहे.
तुम्हाला राज्यपालांनी तुम्हाला काय आश्वासन दिले, काय ते बोलले नेमकं तुमच्या चर्चेमध्ये?
या राज्यपालांनी सगळं आमचं ऐकून घेतलं, अर्धा पाऊण तास चर्चा झाली. त्यांना सुद्धा पटलं की जे काय चाललंय महाराष्ट्रात हे महाराष्ट्राला परवडणार नाहीये. मग ते तो आयडिओलॉजिकली सुद्धा हे परवडणार नाहीये, कारण का शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आपण महाराष्ट्रात चालतो. दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलं की जर हे वातावरण तसंच राहिलं तर उद्या इथं औद्योगिकीकरणाला सुद्धा इफेक्ट होणार आहे, सोशल फॅब्रिकला इफेक्ट होणार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी फार नाजूक आहेत. आणि म्हणून ते म्हटले <clears throat> मी स्वतः ते म्हटले मी मुख्यमंत्र्यांशी व्यवस्थित चर्चा करेन आणि एक फेअर ट्रायल जे सगळे आमच्याकडनं जे काही मुद्दे येईल ते त्यांच्या पुढे ते महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून ते मांडतील.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची पण भेट घेणार आहात, कारण सर्वपक्षीय शिष्टमंडळ राज्यपालांना भेटलं, पण याबद्दलचे निर्णय घेण्याचा अधिकार जो आहे तो केवळ मुख्यमंत्र्यांचा.
नाही, मुख्यमंत्र्यांना ते काही कोल्हापूरला आज गेलेले आहेत. आम्ही तिथं असतानाच आम्ही त्यांना फोन लावत होतो की आम्हाला तुम्ही वेळ द्या. मी सुद्धा आता त्यांच्याशी परत बोलणार आहे की आज तुम्ही कोल्हापूर परत याल <clears throat> त्यावेळी सुद्धा आम्हाला सर्व पक्षीय लोकांना संध्याकाळी तुम्ही वेळ द्यावी अशी आमची त्यांना विनंती राहणार आहे.
आज म्हणजे शरद पवार साहेबांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे की जवळपास आता या घटनेला जो आहे तो महिना उलटत आलेला आहे किंवा महिना होईल 9 तारखेला, आणि तरी सुद्धा पूर्ण आरोपी जे आहेत ते अटक झालेले नाही आहेत. आणि त्यांनी एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनाच त्यांनी पत्र लिहिलेलं आहे की या सगळ्या नेत्यांच्या जीवितात सुद्धा धोका उद्भवू शकतो, तुम्ही सगळे जे नेते याबद्दल आवाज उठवतायत ही एक गंभीर बाब आहे.
नाही, ते आम्हाला धोका पत्करू शकतोय, धोका होऊ शकतोय, ते बघण्याचं आमचं काम नाही. आमचं काम काय की समाजाची भावना ही ती परखडपणाने तिथं मांडणे. तर पवारसाहेब म्हटले असतील ते मला माहीत नाही काय कशासाठी, पण त्यातनं एकच मुद्दा आपल्याला पकडायला पाहिजे पवारसाहेबांच्या पत्रातून. मी वाचलं नाही पत्र, पण लवकरच्या लवकर न्याय मिळावा ही सगळ्या समाजातले सामान्य लोकांचा जो आक्रोश आहे त्याचा न्याय मिळावा.
रस्त्यावरची लढाई चालूच राहणार आहे, कारण मोर्चे सगळीकडे निघतात, पुण्यात झाला, बीडमध्ये झाला, रेणापूरला झाला, परभणीला झाला.
नाही, मोर्चे काढण्याचा अधिकार हा लोकशाहीत सगळ्या लोकांना, सगळ्या जनतेला आहे. पण आज प्रामुख्याने जी निर्णय घेण्याची जी प्रक्रिया असते त्याच्यासाठी हे आम्ही सर्व पक्षीय तिथं सगळे एकत्र आलो होतो, सर्व धर्मातले लोक आले होतो आणि ती राज्यपालांना भेटलो. आता संध्याकाळी मुख्यमंत्र्यांना सुद्धा आमचा भेटण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि माझी एवढीच विनंती राहील तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की मागण्या म्हणजे गाव टू गाव किंवा जिल्हा टू जिल्हा जे मोर्चे काढतात तो सगळ्यांचा अधिकार आहे, पण अधिकार असताना सुद्धा ही माणुसकीची हत्या आहे आणि ह्या माणुसकीच्या हत्याला न्याय कसा देता येईल, ही शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे, ह्यांना न्याय कसा देता येईल या दृष्टिकोनातून ह्या अँगलनी हे मोर्चे पुढं जाणं गरजेचं आहे. दोन जातीतला काही हा विषय नाहीये, उलट आपण सर्वजण एकत्र आहोत अशा पद्धतीने मोर्चे तिथे जाणं गरजेचं आहे.
निश्चितपणे राजे, तुम्ही वेळात वेळ काढून मुंबई तकशी बोलला त्याबद्दल मनापासून आभार. पण santosh deshmukh यांच्या हत्येला 9 तारखेला 1 महिना पूर्ण होईल. अजूनही सगळे आरोपी अटक नाही आहेत, एक आरोपी अजूनही फरार आहे, त्याला शोधण्याचं काम चालू आहे. आणि दुसरीकडे walmik karad यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल व्हावा यासाठी मागणी केलेली आहे. आता राज्यपाल आणि मुख्यमंत्री त्याबद्दल काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावं लागणार आहे. कॅमेरामॅन नितीनसह अभिजित, Mumbai Tak.